मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळाल्यानंतर हिंगोलीच्या कळमनुरी शहरामध्ये प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या नेतृत्वामध्ये एल्गार मोर्चा काढण्यात येणार आहे. लक्ष्मण हाके साहेब सध्या हिंगोलीमध्ये पोहोचलेले आहेत. आपल्यासोबत नवनाथ हाके साहेब आहेत. साहेब, काय सांगाल, आज तुम्ही मोर्चा काढताय?
आम्ही आज हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरीमध्ये हा ओबीसीचा एल्गार मोर्चा काढत आहोत आणि आज रोजी आमचं आरक्षण गेलेलं आहे की ओबीसी आणि भटक्या विमुक्त जाती जमातीच्या बांधवांची ही भावना आहे. महाराष्ट्र शासन जर यातनं बोध घेणार नसेल तर हा ओबीसी, या ओबीसीचा ना विरोधी पक्ष आहे ना सत्ताधारी पक्ष आहे. आणि इथल्या आमदार खासदारांनी ज्या आमच्या मतावरती आमदार खासदार मंत्री झाले त्या लोकांनी जर आमचं आरक्षण घालवलं असेल तर आता आम्ही कुणाच्याही बापाचं ऐकणार नाही, कुठल्या मंत्र्याचं ऐकणार नाही, कुठल्या सत्ताधाऱ्यांचं ऐकणार नाही आणि कुठल्या विरोधकांचं ऐकणार नाही. ओबीसी, जो ओबीसी हित की बात करेगा वही राज में देश करेगा.
अहो, आज मराठा समाजाला जे कुणबी प्रमाणपत्र दिलेले आहेत मराठवाड्यामध्ये, संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रमाणपत्र वाटलेले आहेत, काय सांगाल?
आम्ही आज मराठवाडा मुक्ती दिन आहे. या मुक्ती दिनाच्या निमित्तानं फक्त मराठा समाजाला मुक्ती मिळाली का? या लढाईमध्ये इथला वंजारी बांधव होता, इथला माळी बांधव होता, इथला हटकर धनगर होता, या भागातली सगळी माणसं मराठवाडा मुक्ती दिनामध्ये होती. महाराष्ट्र शासनाला नक्की काय सांगायचंय? आज मराठवाडा मुक्ती दिन आम्ही साजरा करतोय आणि ओबीसीचं गेलेलं आरक्षण इकडे तुम्ही प्रमाणपत्र वाटा, आम्ही इकडे एल्गार मोर्चा काढतोय. म्हणून आज कळमनुरीमध्ये लाखोच्या संख्येने ओबीसी बांधव रस्त्यावर उतरलेला असेल.
आपल्यासोबत नवनाथ वाघमारे साहेब आहेत. साहेब, तुम्ही आज मोर्चा काढताय, किती ओबीसी समाज बांधव यामध्ये सहभागी झालेले?
हे बघा, तालुक्याच्या ठिकाणी मोर्चा आणि मेळावा आहे. हा तालुक्याच्या ठिकाणी असल्यामुळं माझ्या तरी मते आता इथं आमच्या अपेक्षेपेक्षा 10 पट लोक इथं आलेले असतील. कारण की ओबीसी समाज, गावखेड्यातला ओबीसी समाज आता जागा झालाय. कारण ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसला गेलाय. ज्या मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देताच येत नाही, कुठल्याही संविधानात बसत नाही, परंतु हैदराबाद गॅजेटियरच्या नावाखाली कुठेतरी झुंडशाहीला बळी पडून या राज्य सरकारनं हा आमचा ओबीसीचा घात केलेला आहे आणि राज्य सरकारच्या विरोधात आता तीव्र संताप आहे. येणाऱ्या काळात प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्हा परिषद सर्कलमध्ये असे मोठमोठे मेळावे झालेले तुम्हाला मोर्चे झालेले पाहायला मिळतील. कारण की जोपर्यंत हा अध्यादेश, हा GR रद्द होत नाही, जोपर्यंत 58 ते 59 लाख बोगस कुणबी प्रमाणपत्रामार्फत नोंदीमार्फत प्रमाणपत्र वाटप केले ते रद्द होत नाहीत, तोपर्यंत ओबीसी समाज शांत होणार नाही. कारण की ज्या ज्यावेळी ओबीसी समाज जागा झाला त्या त्यावेळी ओबीसीने जागो दाखवून दिलंय, ओबीसीने विधानसभेला दाखवून दिलंय. प्रस्थापित असणारा मंत्री असणारा राजेश टोपेंना घराचा रस्ता ओबीसीने दाखवलाय, बच्चू कडूंना, अचलपूरच्या बच्चू कडूंना घराचा रस्ता दाखवलाय, गेवराईचा लक्ष्मण पवार असेल. आता जे जे आमच्या जे जे मराठा आमदार आमच्या ओबीसीच्या विरोधामध्ये आमचं आरक्षण हिसकावून घेण्यासाठी जरांगेंना पाठिंबा देत होते, त्या सर्वांना आम्ही आता येणाऱ्या काळात घराचा रस्ता दाखवणार आहोत. आणि आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसीचं मत ओबीसीला असणार आहे, ओबीसी आरक्षणवाद्याचं मत आरक्षणवाद्याला असणार आहे. ओबीसीचा उमेदवार नसेल तर एससीला असेल, एससीचा नसेल तर एसटीला असेल, एसटीचा नसेल तर मुस्लिमाला असेल. परंतु आम्ही आता येणाऱ्या काळात आमचा ओबीसी मराठ्याला मतदान करणार नाही. ते आमच्या ओबीसीने आता खूनगाठ बांधलेली आणि ओबीसी आता जागा झालाय. येणाऱ्या काळात जशा तसं उत्तर द्यायला सुद्धा आता ओबीसी समर्थ आहे.
बरं, हायकोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली आहे मराठा आरक्षणाविरोधात, मात्र जरांगे म्हणतायत की आम्ही आरक्षण घेणारच.
जरांगेला बुद्धी पाहिजे ना, जरांगेला डोका आहे का? हायकोर्टाचा बाप आहे का तो? सर्वोच्च न्यायालयाने निर्देश असताना सुद्धा मुंबई घाण करण्याचं काम, अरे त्याला अक्कल नाही, चौथी नापास येतो बेवडा असणारा जरांगे, त्याची अवकात काय, बोलतोय काय? सर्वोच्च न्यायालयाचा अवमान करणारा माणूस, त्याच्यावर खरं तर कारवाई झाली पाहिजे, परंतु राज्य सरकार झुंडशाहीच्या दबावाला बळी पडतं आणि त्याच्यावर कारवाई करत नाही. आमच्यासारख्या कार्यकर्त्याला कुठेतरी थोडं मागं पुढं झालं तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना रोखल्या जातं, आम्हाला नोटिसा दिल्या जातात, आमच्यावर गुन्हे दाखल केले जातात. परंतु अक्षरशः पाचवी नापास जरांगेला कोर्टाचा अवमान करून सुद्धा साधी नोटीस सुद्धा देण्यात येत नाही. ही राज्य सरकार झुंडशाहीला बळी पडायलाय. त्यामुळे ओबीसीने बी ठरवलंय की येणाऱ्या काळात झुंडशाहीला जर सरकार घाबरत असेल तर झुंडशाही निर्माण करू आणि ह्या कळमनुरीतून सुरुवात झाली.
जर बघायला गेलं तर झुंडशाही निर्माण करू आणि ओबीसी समाजाला जे आहे ते आरक्षण देऊ, आता पवित्रा जे ते Laxman Hake आणि नवनाथ वाघमारे यांनी दिला आहे. समाधान कांबळे, NDTV Marathi, Hingoli.